नागपूर जिल्ह्यातील रामटेक Loksabha क्षेत्रासाठी शंकर चहांदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीप दुपारे, प्रशांत नगरकर, महासचिव अजय सहारे, उपाध्यक्ष भास्कर पाटील, कामगार अध्यक्ष संजीव लोखंडे, दिनेश कांबळे, भिवापूर अध्यक्ष जितेंद्र सवाईकर, दिनेश कांबळे, हजाराच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला बाळासाहेब जे काही आदेश देतील त्याचं आपल्याला पालन करायचं आहे आणि बाळासाहेबांच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी जो शंकर चहांदे यांनी फॉर्म भरला आहे तर तो फॉर्म जो आहे ते आपले उमेदवार आहेत, हे सगळ्यांनी आपण लक्षात घेऊन काम करायचं आहे. युती झाली, आपल्याला मिळाली तर आपल्याला सगळ्यांना जे आहे आपल्या युतीमध्ये जे लोक असतील ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असेल, shivsena Uddhav Thackeray असतील किंवा काँग्रेस असेल, ह्या सर्वांना मिळून आपण आपल्या गावातील आपल्या शेजारील जे मायक्रो OBCचे लोक आहेत, जे STचे लोक आहेत, जे हिंदू OBC आहेत आणि हिंदू SC आहेत, त्या सगळ्यांपर्यंत आपण गेलं पाहिजे आणि आपला जो कॅन्डिडेट आहे त्याला आपण निवडून आणण्यासाठी खूप प्रयत्न केले पाहिजे असा आहे.
त्याचप्रमाणे आपल्या नागपूर जिल्ह्याचे म्हणजे ग्रामीणचे सचिव महासचिव हे बी सुद्धा या बाबतीत थोडक्यात सांगतील. काय सांगाल तुम्ही?
बाळासाहेब आंबेडकर जे आदेश देईल त्या आदेश आपण पालन करून त्यांच्या आदेश आपण कार्य करू.
ठीक, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमच्या शहराचे उपाध्यक्ष आहेत ते पण सुद्धा या बाबतीत चर्चा करतील.
शंकर चहांदे यांना पाठिंबा द्यायसाठी आणि त्यांच्या उमेदवारीला समर्थन करण्यासाठीच आम्ही उमरेडच्या विधानसभा क्षेत्राचे लोक इथे आलेलो आहे आणि त्यांना आमचं पूर्ण समर्थन राहील.
माय व्हिडिओ
त्याचप्रमाणे बाळासाहेब जो काही आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये काम करू.
असं व्हिडिओ करतो तसंच आम्ही उमरेड विधानसभा क्षेत्रातून लाखोच्या संख्येने या ठिकाणी संविधान चौकामध्ये शंकर चहांदे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित झाला आहोत. जो बाळासाहेब सर्वेसर्वा आमचे नेते, वंचिताचे, गरिबांचे, दलितांचे सर्वा जो आम्हाला आदेशाचे पालन करतील ते आम्हाला मान्य राहील आणि जो पण आमचा उमेदवार जाहीर करतील त्यांना 100% जिंकून आणण्याची जिम्मेदारी हे सर्वांची आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीच्या. धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.